भारत एक मोठ्या भूगर्भीय संकटाच्या दिशेने वाटचाल करत आहे. वैज्ञानिकांनी इशारा दिला आहे की भारतीय टेक्टॉनिक प्लेट आता दोन भागांमध्ये तुटू लागली आहे आणि ही प्रक्रिया भविष्यात देशाला विनाशकारी भूकंपाच्या झटक्यात आणू शकते. एका नव्या अभ्यासानुसार पृथ्वीच्या आत चाललेली ही हालचाल ही फक्त सामान्य प्लेट हालचाल नाही, तर हिमालयापासून ते तिबेटी पठारापर्यंतच्या भूगोल आणि जीवनशैलीला बदलून टाकणारी गंभीर प्रक्रिया आहे. या भीतीदायक अहवालात सांगितले आहे की पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली भारतीय प्लेट एका अनोख्या प्रक्रियेतून जात आहे, ज्यामुळे ती दोन भागांत विभागली जात आहे. वैज्ञानिकांचे म्हणणे आहे की ही प्रक्रिया वेगाने झाली तर भारतात येत्या काही वर्षांत विनाशकारी भूकंपांची मालिका पाहायला मिळू शकते. पृथ्वीच्या आत नेमकं काय चाललंय? वैज्ञानिकांच्या मते भारतीय प्लेट मागील सुमारे 6 कोटी वर्षांपासून युरेशियन प्लेटला धडकत आहे. याच टक्करमुळे हिमालयासारखी प्रचंड पर्वतरांगा निर्माण झाल्या. पण आता भारतीय प्लेटमध्ये एक नवीन प्रक्रिया सुरू झाली आहे, ज्याला डेलॅमिनेशन म्हणतात. या प्रक्रियेत प्लेटचा जड व दाट भाग पृथ्वीच्या आतील मॅन्टलमध्ये बुडू लागतो आहे. यामुळे प्लेटमध्ये भेगा निर्माण होत आहेत आणि ती दोन भागांत तुटू लागली आहे. डेलॅमिनेशन धोका का आहे? डेलॅमिनेशन ही एक अशी प्रक्रिया आहे जी टेक्टॉनिक प्लेट्सची स्थिरता डळमळीत करते. जेव्हा प्लेटचा काही भाग आतमध्ये धसतो, तेव्हा पृष्ठभागावर तणाव निर्माण होतो. हा तणाव इतका तीव्र होतो की कोणत्याही क्षणी भूकंपाचा झटका येऊ शकतो. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीचे भूशास्त्रज्ञ सायमन क्लेम्परर यांच्या मते, जेव्हा दोन खंडांमध्ये प्रचंड दाब निर्माण होतो, तेव्हा प्लेट्समध्ये तडे जातात आणि हेच तडे पुढे जाऊन भूकंप निर्माण करतात. हिमालय आणि तिबेट धोक्याच्या सीमारेषेवर. या भूगर्भीय प्रक्रियेचा सर्वात मोठा परिणाम हिमालय क्षेत्र आणि तिबेटी पठारावर होऊ शकतो, जिथे आधीच भूकंपीय हालचाल अधिक आहेत. वैज्ञानिकांनी इशारा दिला आहे की डेलॅमिनेशनमुळे या भागांमध्ये भूकंपांची तीव्रता आणि वारंवारता दोन्ही वाढू शकतात. युट्रेक्ट युनिव्हर्सिटीचे भूशास्त्रज्ञ डौवे हिन्सबर्गेन यांच्या मते, ही प्रक्रिया पृथ्वीच्या इतक्या खोल पातळीवर चालू आहे की ती समजून घेणे वैज्ञानिकांसाठीही एक आव्हान ठरत आहे. तरीसुद्धा संकेत स्पष्ट आहेत, भारताची भूमी आता पूर्वीप्रमाणे राहिलेली नाही. शोधातून आतापर्यंत काय निष्कर्ष मिळाले? हा अभ्यास अलीकडेच अमेरिकन जिओफिजिकल युनियन मध्ये प्रकाशित झाला आहे. त्यानुसार भारतीय प्लेट दोन भागांमध्ये तुटण्याच्या टोकावर आहे. यातील एक भाग पृथ्वीच्या मॅन्टलमध्ये समावून घेतला जातो आहे. या प्रक्रियेमुळे पृष्ठभागावर तडे आणि तणाव वाढतो आहे. हिमालयापासून तिबेटी पठारापर्यंत या प्रक्रियेचा परिणाम दिसून येईल. भविष्यात मोठ्या प्रमाणात भूकंप होण्याची शक्यता आहे. ही प्रक्रिया नवीन का आहे? डेलॅमिनेशन ही सामान्य टेक्टॉनिक हालचाल नाही. ही एक अंतर्गत प्रक्रिया आहे जी प्लेटला वरून नव्हे तर खालीपासून तोडते. यापूर्वी वैज्ञानिकांना केवळ पृष्ठभागावरील तडे दिसायचे, पण आता प्लेटच्या आतच तडे पडू लागले आहेत.
याचा अर्थ असा की आपल्याला पृथ्वीच्या संरचनेविषयी असलेली माहिती अपूर्ण आहे. आता गरज आहे अधिक संशोधनाची, जेणेकरून या प्रक्रियेमुळे भविष्यात काय परिणाम होऊ शकतात ते वेळेत समजून घेतले जाऊ शकतील. पुढे काय होऊ शकतं? जर डेलॅमिनेशन वेगाने झाली तर भारतात मोठे भूकंप येऊ शकतात. हिमालय व उत्तर भारतात भूकंपीय हालचाली वाढू शकतात. तिबेटी पठारातही खोल तडे दिसू शकतात. भारताच्या भूगोलात मोठे बदल होऊ शकतात. आपण काय करू शकतो? 1. भूकंपप्रवण भागांत इमारत बांधताना भूकंपरोधी तंत्रज्ञान वापरावे. 2. आपत्कालीन तयारी ठेवावी, फर्स्ट एड, टॉर्च, पाणी व आवश्यक वस्तू. 3. स्थानिक प्रशासन व वैज्ञानिक संस्थांच्या सल्ल्यानुसार वागावे. 4. या विषयावर जनजागृती मोहीम राबवावी, जेणेकरून लोक सतर्क राहतील.